नमस्कार मित्रांनो महाराष्ट्र राज्यातील एक लाख पंचाहत्तर हजार मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराचा प्रश्न घेऊन आज आम्ही नाशिकमध्ये दुसरा दिवस झाला नऊ प्रशिक्षणार्थी आमरण उपोषण करत आहेत आणि या आमरण उपोषणाला महाराष्ट्र राज्यातील पाच हजार प्रशिक्षित युवक आणि युवती या ठिकाणी पाठिंबा देऊन साखळी उपोषण करत असताना आज या ठिकाणी सात वाजता रघुपती राघव राजाराम पतित पावन सीताराम अशा प्रकारच हे भजन, भजन चालू असताना नाशिक पोलीस स्टेशनच्या मी त्यांचं नाव फक्त पाटील हे अण्णाव आहे हे पोलीस निरीक्षक तेवढ्यामध्ये येतात आणि आम्हाला ए मरिक वाले मरिक वाले इकडे इकडे म्हणतात असे इकिरी भाषा बोलतात आणि इकिरी भाषा बोलून एवढ्यावरच थांबत नाहीत तर काय तमाशा लावला इथे अशा प्रकारचं वक्तव्य एक निषेधार्थ वक्तव्य ते करतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या युवा शक्तीचा अपमान या व्यक्तीनं केलेला आहे या पाटील नावाच्या नाशिक मधल्या पोलीस निरीक्षकाचा मी बालाजी पाटील चा कुरकर आणि पाच हजार युवा युवती या ठिकाणी जाहीर निषेध करून याची निर्भासना करतो आणि या ठिकाणी मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून राज्य सरकारला ज्यांच्याकडे हे ग्रह आहे त्या ग्रह खात्याचे प्रमुख आणि राज्याचे प्रमुख देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करतो की युवा शक्तीच आंदोलन चालू असताना या युवा शक्तीच्या आंदोलनाला तमाशा हा शब्द प्रयोग करणाऱ्या या पाटील नावाच्या पोलीस इन्स्पेक्टर ना राजकारण निलंबित करा आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करा अशा प्रकारची विनंती आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून करतो अपना शब्द प्रयोग केलाई कराए प्रशिक्षण रति भवनों अपना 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 पर सहन करना रत का नहीं सहेंगे नहीं सहेंगे नहीं सहेंगे नहीं सहेंगे नहीं सहेंगे नहीं सहेंगे जो परंतु अधिकार वाला निलंबित करते स्वस्थ बसणार नाही मी राज्याच्या डीजी संपर्क केला आणि माहिती मी डीजी कार्यालयाला दिलेली नक्कीच त्यांच्यावर कार्यवाही होईल राज्यातला युवा आज पोटाची हक्काची भाकर मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सरकारला आंदोलनाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या आयुधाचा वापर करून या ठिकाणी आंदोलन करतोय या आंदोलनाला परवानगी देण्यासाठी टाळाटाळ करायची आणि पुन्हा आमचं हे आंदोलन तमाशा म्हणायचं हे आम्ही कदापि सहन करणार नाही आम्ही याचे परसाद संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उमटतील अशा प्रकारचा इशारा देतो महाराष्ट्रात युवा शक्ती रस्त्यावर येण्याच्या अगोदर या अधिकाऱ्यावर कार्यवाही झाली पाहिजे अशा प्रकारची विनंती राज्य सरकारला आणि या नाशिक विभागाच्या पोलीस महासंचालक असतील पोलीस आयुक्त असतील या पोलीस आयुक्त अधिकारी साहेबांना आम्ही विनंती करतो की या अशा असंसदीय शब्दाचा वापर करून राज्यातल्या युवा शक्तीचा अपमान करणाऱ्या अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल करा आणि त्यांना तात्काळ निलंबित करून त्यांच्यावर कार्यवाही करा अशा प्रकारची विनंती करतोय आम्ही दोन दिवस झाले या ठिकाणी आंदोलन करतोय एकही असंसदीय शब्दाचा उपयोग केलेला नाही एकही आमची घोषणा राज्य सरकारच्या विरोधात नाही आजही आम्हाला वाटतं की आमचे लाडके देवाभाऊ आमचे लाडके एकनाथ नामा आणि आमचे लाडके अजित मामा या बादशा आणि बादशीला वाऱ्यावर सोडणार नाही त्यांना न्याय देतील म्हणून अजूनही आम्ही त्यांच्या विरोधात घोषणा देत नाही म्हणून तुम्ही आम्हाला जर तमाशा उपरोधिक शब्द वापरून जर आमचा अपमान करणार असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही त्यांच्यावर कारवाई होईपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही धन्यवाद